तर आत्ता झालाय पाऊस सुरू आमच्याकड. कसं वाटतंय दुकानातून बघा, पाठीमागं बघा. थोड्या वेळात जाऊ, पाऊस उघडल्यावर, पाऊस उघडल्यावर धिंगाणा घालायला जायचं आपल्याला पावसाच्या पाणी. चला आता काय आहे दीपा? हा काय विराज? तर खाली बसतोय बस.
खाली.
तर आता हा Good morning नाही, आता संध्याकाळ झाली, संध्याकाळच्या पाच वाजल्यात.
Hi guys, good morning. Good नाईटची वेळ आली आता.
हा गुड नाईटची वेळ आली, संध्याकाळच्या पाच वाजल्यात. आणि आत्ता कुठं आपण?
पाच वाजले काय?
हा हा मग किती वाजल्या?
अजून सूर्य किती दिसतोय?
हा, मग पाच वाजल्यात ना. आता आपण कशासाठी आलो? तर आम्ही आलो जेवण करायला, दीपालीला जेवायचं.
जेवण करायला नाही आलतो आम्ही, हॉस्पिटलला आलतो.
हा हॉस्पिटलला.
माझ्या हे पोटात सुजलंय तरी.
हा तर कसं आहे आता दीपालीला उद्या ॲडमिट करायचं आहे. आज दवाखान्यात आलो होतो आम्ही आणि उद्या म्हणजे सिजर वगैरे करावं लागेल नाही का. तर त्याच्यामुळे आता शेवट शेवट काय आहे? शेवटची म्हणजे तिखट खायचं नाही पुन्हा. किती महिने खावं लागत नाही तर
लेकरू चांगलं वर्षाचं तर लय खाऊन नाही तिकडे.
असं का, म्हणजे एक वर्ष होऊस तर तिखट खायचं नाही. मग त्याच्यामुळं आता आज काय खायची ती खाऊन घ्यायची. आणि आज किती तारीख आहे? चौदा पाच दोन हजार पंचवीस. आणि मग उद्या पंधरा तारीख आहे, पंधरा पाच.
पाच आणि दादाच्या बड्डेची पंधरा दहा,
हा हे पंधरा पाच होईन आणि पंधरा दहा होईन असं का?
काय ती पंधरा दहा होईल.
बरं ठीक आहे. तर आज काय तुला कोणची भाजी आवडेल ती खाऊन घे. पुन्हा तुला महिने कमीत कमी तीन चार महिने तरी तिखट जास्त खाता येत नाही.
खाता येत नाही.
तुला कोणची भाजी घ्यायची आज?
पनीर मला आवडतं पनीर.
पनीर बा पनीर मसाला. बरं ठीक आहे, पनीर मसाला घे.
तुला काय आवडतं सोन्या?
तुला काय आवडत आहे?
पनीर.
पनीर.
होय, अजून पनीर आणि रोटी.
पनीर.
ठीक आहे, पनीर आणि रोटी.
रोटी. तुम्हाला काय आवडतं दश बाप्पा? मला माहित दश बाप्पाला काय आवडतं.
ऐक ना ऐक ना, आज मला काहीच नाही, फक्त तुझ्यासाठी भाजी जी पनीर आहे तीच मी खाईन.
हां
तुला जी खायची ती खा. मी जेवण केलेलं आहे, जेवण करून आलो मी.
होय, मग तुम्ही खाऊ नका, बिल कमी होईल.
आता फक्त पनीरची भाजी. <laughs> तर पनीरची थोडीशी भाजी, एखादी रोटी खाईन आणि तुला सोडायचं आहे. उशीर तर झालाय आणि पुन्हा घरी जायचं आहे.
हम्म.
घरी जाय सोनू तुला काय आवडतं?
माझ्या सोनूला काय आवडतं? सोनू पाय दुखते त्याचे, पाय दुखतेत कधी बी.
आणि तर उ उद्याचं काय बघू आता, उद्याची तयारी करायची म्हणून घरी जायचं, घरी पुन्हा माघारी यायचं मला. विराज चालले, विराजचं चाललंय रोटी आणि पनीर खायचं काम. पनीर रोटी, अजून राईस मागवतोय. राईस घ्यायचा ना? होय दीपाली, राईस सांगू आपण एक. दीपालीला कसं आहे, पुन्हा तिखट खायचं नाही, त्याच्यामुळं तिखट आज पनीर शेवटच्या वेळेस खायचं. म्हणजे महिनाभर पुन्हा, महिना नाही दोन तीन महिने खाता येणार नाही. मग तिखट खायचं नसतं, तर आज तिखट चकचकीत खाती तर खाऊ द्या म्हणलं आजचे दिवस. आणि सकाळ पुन्हा जेवण नाही करायचं. आता काय जेवण करायचं तीच कर आता. विराचा चालला रट्टूम रट्टा. माझं बी आता चालू आहे जेवण, विराचं बी चाललंय.
बसू का मी?
हम्म रोडनी आता घरी.
बघा
आता तुम्हाला टाकीतो आपला लोक.
हा हा
नको दाद्यावानी त्यांच्या वाणी.
बघ सूर्यपार मावळा आहे, लाल परी चालली. हा तू झोपतो कुशाल, झोपल्या मी गाडी कशी चालवायची मग? अय विराज, विराज आता झोपला विराज, आणि गाडी चालवायची आतापर्यंत धरला हाताने त्याला, पण आता काय होतंय, हा हात सोडला की गाडी चालवायला येत नाही. तर बघू आता विराजला उठे तुम्ही एकदा. ए विराज, ऐ ऐ विराज, ऐ ऐ पोरा विराज, ऐ उठ उठाय पोरा विराज, घरी जायची उठ. ऐ आता काय करावं लागेल? ए पोरा लय दूर उठ ना, गाडी चालवायला आहे ना. ए विराज, ए ए पोरा विराज, खाल्लं रोटीन काय खाल्लं तो? पनीर खाल्लं का? उठ बरं, पनीर रोटी खाल्लीची खाल्लं. आणि आता काय होतंय, गडीच उठा ना, आता काय करावं? हां विराज, ए विराज, विराज, ऐ ऐ ऐ विराज, उठ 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 उठ, तो काय आलं बघ बघ, उठ उठ, ए पोरा उठ ना, उठ बरं, उभा राहा उभा राहा, राहू बा राहू बा, उठ बरं, तू खाली उतर, उतर खाली गाडीच्या, उतर. कुठं आलो तो बघ बरं, कुठं आलो? उतर. हां मम्मी कुठे बघ बरं. हां कुठं आलो तो आपण? हां घरी चल ना, घरी जायची. मग तू झोपला कसं काय? हा चल बस, आता घरी जायचंय. आता येईना आम्हाला गाडी चालवायला, गाडी चालवायला येत नव्हती. बस बरं, आता आष्टीन जायचं ना, काय घ्यायचं तुला खायला? खायला घेऊ आपण आता, आष्टीन जाऊ, झोपायचं नाही आता. कुठे जायची? कुंकडे जायची? पुढे जायची मागं जायची? रोड कुठे आहे? डांबरी पुढे आहे ना. चल मग पटकन. पार आता सहा वाजल्यात, अंधार पडलाय. तो हॉर्न वाजायचा, लय टाइम झाला. पार सूर्य इकडं मावाळाय, जायचंय घरी. आणि विराज झोपला तर उठतच नव्हता, बळच उठीलाय पटकन. चला ना झोप आता. चल आता हॉर्न वाजायचं तो.
लई थंडी वाजती.
तर आत्ता झालाय पाऊस सुरू आमच्याकड. कसं वाटतंय दुकानातून बघा, पाठीमागं बघा, सगळा पाऊसच पाऊस, राप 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 राप. आता वाजल्यात जवळपास संध्याकाळच्या सहा. कुठे पाणी? ती पाऊस येतो ते होय, इतकं पडलेलं.
आपल्या
हा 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 हो जायचं पाणी बघा ती. आणि ओलं एवढा पाऊस येतोय, आणि या पावसात आपण ओलं होतो पूर्ण. थोड्या वेळात जाऊ, पाऊस उघडल्यावर, पाऊस उघडल्यावर धिंगाणा घालायला जायचं आपल्याला पावसाच्या पाण्यात. जाऊ दे थोडा थोडा गेला ना मग आपण दोघं जाऊ. हा लाईट बी गेली आता, पाऊस बी चांगला येतोय. बॅटरी आहे ना तिकडं पलीकडं, मी बॅटरी देतो अण्णाला आणि आलो मागे. इथंच बस, पडशील पडशील हा, मागं सरक मागं सरक, नीट बस. तर आता किती पाऊस चालू झालाय बघ विराज, पाणी पाणी रोडनी सगळं पाणी पाणी, आणि एवढा पाऊस चालू आहे विराज. आहे का नाही पाऊस? अरे पडशील, वर चढायची काय वर? मग चल दमान चढ, दमानी पडशील हळूच.
बस आता नीट. हा चाललंय खायचं काम पावसा पाण्याचं मस्त विराजचं. जरा बंद बी झाला पाऊस, नुसतं पाणी वाहतंय. कुठं जायचं आता तिकडं पाणी. तर आता आम्ही आता सध्याला दुकानापाशी आहेत आमच्या, आमचं दुकान इकडे चालू आहे आणि आम्ही बाहेर आलो. आता विराज आणि आम्ही तिकडे पाणी खेळायला जायचं. विराजमध्ये पाणी खेळायला चला. किती खुश झालाय पाऊस पडल्यावर, वातावरण कसं झालं हे पण मी दाखवतो पुढं. जायचं तिकडं जायचं चला. विराज एकदम खुश आहे आमचा पावसा पाण्याचा. हा जायचं होय. पाणी खेळत असतात का? पाणी खेळल्यावर सगळे खवळते ना आपल्याला, खवळत असतात. पाण्यात नाही खेळायचं आपण, फक्त बघायचं. तुला बघायची ना? फक्त फक्त थांब, तुला नेतो मी. पाणी प- पाणी पाहिलं काय होतं तुला? हा चल जाऊ आपण तिकडं. हो विराज, ए विराज, बरोबर किती आभाळ आहे तिकडे, पाऊस यायला लागला. तू तिकडून पण गाडी आली, तिकडे पाऊस यायला लागला, तिकडे पाणी बिनी कशी कसं गार झालंय वातावरण. हा मस्त. चल.